जर तुम्ही पण डायरेक्ट सेकंड इयर Pharmacyला Admission केलं असेल, ते पण तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट दाखवून, तर विद्यार्थी मित्रांनो, कास्ट व्हॅलिडिटी असणं हे कंपल्सरी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 4 सप्टेंबर 2025पर्यंत ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे कॉलेजेसमध्ये सबमिट करायचं आहे. जर तुम्ही सबमिट केलं नाही तर तुमचं ॲडमिशन हे कॅन्सल होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजेसमध्ये ॲडमिशन केलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन हे करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे सध्या कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट असेल तरी पण चालेल, पण तुम्हाला 4 सप्टेंबर 2025पर्यंत कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे कॉलेजमध्ये सबमिट करावंच लागणार आहे. जर तुम्ही हे केलं नाही तर तुमचं ॲडमिशन हे कॅन्सल होऊ शकतं. त्यामुळे ही माहिती आपल्या मित्रांना आत्ताच शेअर करा.